काँग्रेसची मस्साजोग ते बीड सद्भावना यात्रा, तर मस्साजोगमधून या सद्भावना यात्रेला सुरुवात झालेली आहे, रॅलीला सुरुवात झालेली आहे. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ या रॅलीत उपस्थित आहेत. संतोष देशमुखांचं कुटुंब या रॅलीत सहभागी आहे. तर देशमुखांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात येते. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी काँग्रेसची सद्भावना यात्रा जी आहे ती काढण्यात आली आहे. मस्साजोगमधून यात्रा सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रदेश अध्यक्ष काय सांगतात, सद्भावना यात्रेला सुरुवात केलेली आहे.
हो, सद्भावना यात्रा मस्साजोग या ठिकाणाहून आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि सद्भावनेचा संदेश मनामनात घराघरात पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
कशी यात्रा असणार आहे, मार्ग कसा आहे आणि किती दिवस ही यात्रा चालणार आहे?
आज व उद्या ही दोन दिवसाची यात्रा आहे, मात्र सद्भावनेचा संदेश जो आहे हा निरंतर आम्ही सोबत घेऊन जाणार आहोत.
कुठेतरी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी उशीर होतोय.
दुर्दैवाने उशीर होत आहे आणि आरोपी अद्यापपर्यंत पकडला गेला नाही, हे आपल्या महाराष्ट्राचं आणि लोकशाहीचं दुर्दैव आहे.
धनंजय धनंजय मुंडे यांचं जे नाव आहे ते या प्रकरणाशी थेट जोडलं जात आहे. या या गोष्टीला घेऊन कसं पाहता तुम्ही?
या सगळ्यांच्या मागे त्यांनीच निर्माण केलेल्या अवैध व्यवसायाची एक चॅनल आहे, हे यापूर्वी सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत राजकारणात आणि समाजकारणात अशा कोणत्याच प्रवृत्तीच्या माणसाने राहू नये, हे या निमित्ताने अत्यंत सत्सेत विवेक बुद्धी वापरून मी म्हणत आहे.
या यात्रेसाठी तुम्ही सहभागी झाले होते, मात्र गडांच्या ज्या आहेत त्या भेटी घेतल्या होत्या,
झाला याची चौकशी व्हावी असं सुरेश धसांनी म्हटलं.
व्हायला पाहिजेच ना, जो आरोप आहे त्याची चौकशी झालीच पाहिजे.
दोन्ही गडाच्या तुम्ही भेटी घेतल्या तर महंतांना देखील तुम्ही ते निमंत्रण दिलं होतं, सहभागी झालेले.
दोन्ही महंतांना सद आम्ही दोन्ही गडांवर जाऊन सद्भावनेचं साकडं घातलेलं आहे आणि या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जाती धर्माच्या पंथाच्या पलीकडे जाऊन समाजातल्या सर्व घटकांनी एकमेकांशी वागलं पाहिजे, हे साकडं आम्ही त्या दोन्ही गडावर घातलं आहे.
कॅमेरा पर्सन राहुल चव्हाण सह विजय चिडे, मस्साजोग, बीड. यामध्ये गावकरी देखील मोठ्या संख्येने सहभागी आहेत. तुमचं नेमकं काय आव्हान असणार आहे या सद्भावना यात्रेच्या अंतर्गत?
आमचा न्यायाव्यतिरिक्त दुसरं काहीच नसणार आहे. फक्त हे जे सद्भावनेतून जो काही आचार विचार बदललेला आहे एक ठराविक लोकांचा, तो बदलला पाहिजे आणि आचरणात आणलं पाहिजे ही सद्भावना सगळी. आणि त्याप्रमाणे भारत माझा देश आहे, सारे म्हणजे सगळे माझे बंधुभाव आहेत, ह्या उद्देशानं सगळ्यांनी वागलं पाहिजे आणि तसं दिसलं पाहिजे.